चकलीच्या भाजणीचं परफेक्ट प्रमाण आणि तंत्र चुकवू म्हटलं तरी चकली चुकणार नाही. हल्ली भाजणीच्या चकलीचा वैताग नको म्हणून अनेक जणी तांदळाची, मुगाच्या डाळीची किंवा मैद्याची इन्स्टंट तयार होणाऱ्या चकल्या करतात. पण या चकल्यांना भाजणीच्या खमंगतेची चव काही येत नाही. म्हणून भाजणीचं परफेक्ट तंत्र माहिती असायलाच हवं. चकलीची भाजणी करताना तांदूळ धुवून कोरडे करून मग भाजावेत. बाकीच्या डाळी कोरड्याच खमंग भाजाव्यात. चकली कुरकुरीत व्हावी म्हणून अनेक जण मैद्याची चकली करतात, पण ती आरोग्यासाठी घातक असते. मैद्याची चकली जास्त तेल शोषून घेते. चकलीची भाजणी दळताना स्वतंत्र गिरणीवरूनच दळावी, गव्हावर भाजणी दळू नये. खुसखुशीत चकलीसाठी खमंग भाजणी कशी करणार? एक किलोची भाजणी यानुसार भाजणीसाठी सामग्री घ्यायची म्हटल्यास अर्धा किलो तांदूळ, हे तांदूळ धुवून सुती कापडावर सावलीत वाळवलेले, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी फुटाण्याची डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी साबुदाणे, एक मोठा चमचा जिरे, एक चमचा धने हलके गरम केलेले, एवढी सामग्री घ्यावी. भाजणी भाजण्याआधी तांदूळ निवडून धुवून आणि सावलीत कोरडे करून घ्यावेत. भाजणी भाजताना आधी तांदूळ भाजावेत. आधी गॅसवर कढई गरम करून घ्यावी. गॅसची आच मंद करून कढईत तांदूळ खरपूस भाजून घ्यावेत. भाजताना तांदूळ काळे पडणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. भाजणी भाजताना मग ते तांदूळ असू देत किंवा कोणतीही डाळ मंद आचेवर सतत परतावी लागते. यात थोडा जरी आळस केला तर तांदूळ किंवा डाळ कढईला चिकटून काळे पडतात आणि चकलीचा रंगही चांगला येत नाही. तांदूळ खरपूस भाजून झाल्यावर ते कढईतून काढून बाजूला ठेवावेत आणि आधी मूग, हरभरा, उडीद या डाळी मंद आचेवर भाजून घ्याव्यात. डाळ्या खूपच हलक्या असतात, भाजताना त्या करपू शकतात, त्यामुळे भाजणीची चवही यात बिघडण्याची शक्यता असते. म्हणूनच डाळ्या भाजून घ्यायच्या नाहीत. पोहे हलके गरम करून कुरकुरीत करावेत. साबुदाणाही भाजून घ्यावा. धने जिरे गरम करून घ्यावेत. यामुळेही भाजणीला खमंगपणा येतो. सर्व भाजलेलं साहित्य एकत्र करून थंड होऊ द्यावं. त्यात जिरे आणि धने घालावेत. थंड झाल्यावर भाजणी दळून आणावी. चकली खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी म्हणून चकलीची भाजणी स्पेशल गिरणीमधून दळून आणावी. यामुळे भाजणी टिकते आणि तिला पुढे वासही लागत नाही. तसेच चकलीची भाजणी गव्हाच्या किंवा ज्वारी बाजरीच्या दगडी जात्याच्या गिरणीत न दळता घरगुती स्वतंत्र गिरणीवर दळा. गव्हाच्या किंवा ज्वारी बाजरीच्या दगडी जात्याच्या गिरणीत चकलीची भाजणी भाजल्यास चकली चिवट आणि मऊ पडते. घरच्या घरी चकली मसाला.
चकली मसाला विकत न आणता हा मसाला घरी करून तो भाजणीचं पीठ मळताना त्यात घालावा. चकली मसाला करणं अगदीच सोपं आहे. लाल तिखट, मीठ, ओवा, तीळ, थोडा गरम मसाला, धने पावडर, हळद आणि हिंग एकत्र करावं की चकली मसाला तयार होतो. घरच्या घरी कमीत कमी साहित्यात असा चकली मसाला उत्तम बनतो. हा मसाला चकलीच्या पिठासारखा करून न ठेवता जेव्हा चकल्या करायच्या आहेत त्याच्या थोडा वेळ आधी करावा. अशा तऱ्हेने भाजणीचं पीठ तयार केलं तर ते सहा महिने टिकू शकतं. जेव्हा पाहिजे तेव्हा चकलीचा आस्वाद घेण्यासाठी घरच्या घरी तयार केलेलं भाजणीचं पीठ वापरता येतं. घरच्या चकलीला आता दिवाळीच्या मुहूर्तापर्यंत थांबण्याची गरज नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.